निवडणुकीचं बिगुल वाजताना पश्चिम महाराष्ट्रातल्या एका जागेवर उभ्या देशाचं लक्ष लागून राहिलं. ती जागा म्हणजे सातारा लोकसभा. या जिल्ह्यातील उदयनराजेंची क्रेज आणि त्यांचा हक्काचा मतदार राजा हा त्यांच्यासाठी कधीही आणि काहीही करायला तयार असतो. अशातच भाजपात असणाऱ्या उदयनराजेंना मात्र पक्षाच्या दोन्ही यादीतून वगळण्यात आल्यानं आता उदयनराजे समर्थक वर्ग खवळलाय. उदयनराजेंची इच्छा असताना देखील आणि विशेष म्हणजे त्यांना जनतेचा मोठा जनाधार असताना पक्षाकडून त्यांचं तिकीट खरंच कापण्यात आलंय का? जर तिकीट मिळालं नाही तर उदयनराजेंसमोर नेमके कोणकोणते पर्याय असतील? साताऱ्यात तिकीट वाटप करण्यासाठी Mahayuti ला इतका खल का करावा लागतोय? याच काही प्रश्नांची उत्तर समजून घेऊयात आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी ओंकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. काहीही झालं तरी मी राजकीय संन्यास घेणार नाही. लोकसभेचं तिकीट नसलं तरी माझ्याकडं बसचं, ट्रेनचं, सिनेमाचं तिकीट आहे. उदयनराजेंना तिकीट नाकारल्यानंतर नेहमीप्रमाणे आपल्या हटके स्टाईलमध्ये दिलेली ही विनोदी प्रतिक्रिया. मात्र यातून त्यांनी दिलेला मेसेजही भाजपला तितकाच आत्मपरीक्षण करायला लावणार आहे. खरं तर उदयनराजे आणि राष्ट्रवादी हे समीकरण साताऱ्यात इतकं घट्ट जुळून आलं होतं की त्याला काही तोड नव्हती. सालाबादप्रमाणे 2019च्या निवडणुकीतही उदयनराजे मोठ्या फरकाने घड्याळाच्या चिन्हावर दिल्लीत गेले. मात्र अगदी थोड्याच दिवसात उदयनराजेंनी राजीनामा देत भाजपात प्रवेश केला. पक्षाकडून तिकीटही मिळवलं. पण लगेचच काही महिन्यात झालेल्या पोटनिवडणुकीत शरद पवारांचा जिगरी मित्र असणाऱ्या श्रीनिवास पाटलांनी उदयनराजेंचा ऐतिहासिक असा पराभव केला. भाजपच्या तिकिटावर उभे राहून देखील Shrinivas Patil आणि शरद पवार यांच्या जोडगोळीनं आणि पावसातील सभेनं केलेला हा करिश्मा होता. यानंतर राजेंचं पॉवर पॉलिटिक्स आणि त्यांना जिल्ह्यात मानणारा हक्काचा मतदार लक्षात घेता आणि त्यापेक्षाही जास्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या थेट वंशजांना पक्षात योग्य तो सन्मान देणे यासाठी भाजपने त्यांना राज्यसभेवर घेतलं. आता हे सगळं चालू असताना 2024च्या निवडणुकीत उदयनराजे मोठ्या ताकदीने उभं राहणार हे तर फिक्स होतं. भाजपने यासाठी त्यांना रसद देखील पुरवायला सुरुवात केली होती. मात्र महाराष्ट्रातील राजकीय प्रयोगाबरोबरच सातारा जिल्ह्याचं स्थानिक राजकारणी पुरतं बदलून गेलं होतं. विशेषतः राष्ट्रवादीचा हा पारंपरिक गड असल्यामुळं अजितदादांनी मतदारसंघातील पक्षाचा मजबूत केडर पाहता साताऱ्याची ही जागा राष्ट्रवादीला सुटावी यासाठी इरीला पेटले. मात्र महाराष्ट्रातील राजकीय प्रयोगाबरोबरच सातारा जिल्ह्याचं स्थानिक राजकारण पुरतं बदलून गेलं होतं. भाजपच्या सोबतीला शिंदे आणि अजितदादा आल्यामुळं साताऱ्यात तिकीट वाटपावरून बराच संघर्ष सुरू झाला होता. विशेषतः राष्ट्रवादीचा हा पारंपरिक गड असल्यामुळं अजितदादांनी मतदारसंघातील पक्षाचा मजबूत असणारा केडर पाहता साताऱ्याची जागा राष्ट्रवादीला सुटावी यासाठी ते इरीला पेटले. Nitin Kaka Patil यांच्यासारखा खमका नेताही अजितदादांच्या सोबत असल्यानं आता ही जागा कुणाला सुटते यावर जिल्ह्याचं राजकारण फिरणार आहे. खरं तर भाजपने ज्या 20 जागांवर आधी उमेदवारी दिले तिथं भाजपने काही ठिकाणी राष्ट्रवादी आणि शिंदे गटाचा प्रभाव जास्त असतानाही त्या जागा आपल्या पदरात पाडून घेतल्या आहेत. त्यामुळे उदयनराजेंसारखा छत्रपती घराण्याचा चेहरा असताना देखील आणि विशेष म्हणजे निवडणुकीसाठी ते इच्छुक असताना त्यांचं तिकीट कन्फर्म का केलं नाही? आता या सगळ्यावरूनच बराच वाद पेटलाय.
या सगळ्याचा अर्थ भाजपने ही जागा अजितदादा गटाला सोडली तर नाही ना? म्हणजेच उदयनराजेंचं तिकीट कापण्याची हिंमत आणि त्यासाठी वाटेल ती किंमत चुकवण्याची तयारी पक्षाने दाखवली तर नाहीये ना, असा तर्क या निमित्ताने बांधला जाऊ शकतो. दुसरीकडे राष्ट्रवादी अजित पवार गटाने Mahayuti त ज्या काही मोजक्या जागा मागितल्या आहेत त्यात अर्थात साताऱ्याचा देखील समावेश होतो. त्यामुळं आधीच कमी जागा मागून आणि त्यातही पक्षाचा केडर बेस मजबूत असणाऱ्या ठिकाणीच अजितदादांनी जोर लावल्यानं राष्ट्रवादीला ही जागा सोडण्याची नामुष्की भाजप हायकमांडसमोर आली. नितीन काका यांच्यासारखा मजबूत चेहरा, बंधू मकरंद आबांची जिल्ह्यातील मास पावर आणि वडील लक्ष्मणराव पाटलांचा मोठा राजकीय वारसा पाठीशी असल्यामुळं नितीन काकांना सहजासहजी डावलणं म्हणजे अजितदादा गटाची जिल्ह्यातून पिछाट होणं. आणि म्हणूनच कदाचित दोन लिस्ट येऊनही राजेंना अजून वेट अँड वॉचच्या भूमिकेत ठेवण्यात आले. पण हा सगळा राजकारणाचा भाग असला तरी त्यामुळं उदयनराजे समर्थक गट चांगलाच खवळलाय. भाजपाला जर राजेंची किंमत नसेल तर त्यांना अपक्ष म्हणून आम्ही निवडून आणू, त्यासाठी कोणत्याही पक्षाची गरज नाहीये. इतकंच काय तर उदयनराजेंना डावललं तर सकल मराठा समाज हा भाजपला महाराष्ट्रात धडा शिकवेल असा अल्टिमेटमही समर्थकांनी दिलाय. त्यामुळे अशा पॉलिटिकल क्रायसिसमध्ये उदयनराजेंसमोर नेमके कोणते पर्याय आहेत याचा थोडासा अंदाज घेऊया. उदयनराजे सध्या भाजपात असले तरी त्यांची राजकीय कारकीर्द ही राष्ट्रवादीतून सुरू झाली. राष्ट्रवादीतून राजे खासदार राहिले, मात्र 2019 मध्ये ते भाजपात गेल्याने त्यांचा राष्ट्रवादीची कनेक्ट तुटला. इतकंच काय तर पोटनिवडणुकीतही त्यांचा पराभव झाला. त्यामुळे जर का राजेंना भाजपात डावलण्यात आलं तर शरद पवारांसोबत जाण्याचा ऑप्शन त्यांच्यासमोर खुला आहे. पण सध्याचं राजकारण पाहता Sharad Pawar हे जुने वाद विसरून बेरजेचं समीकरण जुळवून आणतील यात काही शंका नाही. मात्र Sharad Pawar उदयनराजेंना पक्षात येण्याचा कॉल देतील का यावर पुढच्या बऱ्याच गोष्टी अवलंबून असतील. दुसरा मुद्दा म्हणजे अनेक स्थानिक राजकीय विश्लेषक आणि समर्थक यांच्या म्हणण्यानुसार उदयनराजे शरद पवारांसोबत केवळ लोकसभेच्या तिकिटासाठी पुन्हा सख्खे जुळवतील याची सध्या सुतराम शक्यता नाहीये. त्यामुळे दुसरा पर्याय उभा राहतो तो म्हणजे उदयनराजेंनी Mahayuti तूनच अजितदादांच्या गटातून निवडणूक लढण्याचा. मात्र अजितदादा आणि उदयनराजे यांचा संघर्ष आधीपासूनच सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे लोकसभेसाठी हे दोन्ही नेते अशी तडजोड करतील असं प्रॅक्टिकली तरी वाटत नाहीये. त्यामुळे Mahayuti ही जागा नक्की कुणाला सुटणार? 2019ची गमावलेली पोटनिवडणूक, मराठा आरक्षणात राजेंची असणारी सायलेंट भूमिका आणि आक्रमक राजकारणाला घातलेली मुरड अशी सगळी आव्हानं पेलत राजे पुन्हा एकदा भाजपकडून निवडणूक लढवणार का की नवीन राजकीय वाट शोधत पुढे जाणार, हे भाजपच्या येणाऱ्या यादीतूनच स्पष्ट होईल एवढं मात्र नक्की. बाकी Udayanraje Bhosle यांचा आतापर्यंतचा राजकीय प्रवास पाहता त्यांनी नेमका कोणता निर्णय घ्यायला हवा असं तुम्हाला वाटतंय? जर भाजपकडून तिकीट मिळालं तर राजे पुन्हा एकदा खासदार होतील का, हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.